अं, मर्यादा असतात. कशात आडायचंय, कशात सहकार्य करायचंय, का जाणून बुजून आडवं पडायचं, याच्यात काही मर्यादा असतात. आणि मर्यादाच नाही राहिले, त्याच्यामुळे सगळं सगळं लक्ष ठेवा. कुठं वाद करायचं नाही, कुठं उग्र करायचं नाही, जाळपोळ नाही आणि हे आंदोलन यशस्वी करायचं. एक गाव आपलं घरी नाही राहिलं पाहिजे. रोज माणसं इकडे आले पाहिजे, या येणं जाणं करू द्या. आणि पोरं मात्र रात्री इथं थांबत जात. याद्याच याद्याच करा म्हणू नका. मला सांगितलं, त्याला सांगितलं होतं, मला नाही फोन लावा टाइम नाही म्हणायचं तिकडे. या आता गोदापट्ट्याला बोलीचं नाही. गोदापट्टा हे महाराष्ट्राचा सगळ्यात शेवटचा आश्रय आहे, लक्षात राहू द्या. हा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि चार तारखेच्या उपोषणासंदर्भात गोदापट्ट्यातील महत्वाची बैठक काल पार पडली. त्या बैठकीमधले ही काही चित्र आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. jarange patil आणि मराठा बांधव एकत्र बसून ही बैठक पार पडली. अंतरवाली सराटी अर्थात आंदोलनस्थळी ही बैठक पार पडल्याचं पाहायला मिळत आहे. आणि चार तारखेपासून jarange patil उपोषणाला बसणार आहेत. खरं पाहिलं तर jarange पाटलांची आणि मराठा बांधवांची नारायणगड या परिसरात एक मोठी सभा होणार होती, जी की नऊशे एकरावर होणार होती, परंतु ती सभा काही कारणास्तव, पाणी इतरही काही कारणास्तव रद्द करण्यात आली आहे. मात्र चार तारखेपासून जे उपोषण चालू होणार होतं तर ते उपोषण मात्र सुरूच राहणार आहे. jarange patil चार तारखेला उपोषणाला बसणार आहेत आणि त्याच संदर्भात ही महत्वाची बैठक अंतरवाली सराटीत पार पडली आहे. चार तारखेच्या नंतर कशा पद्धतीनं नियोजन असणार आहे, कोण कोण येणार आहे, कशा पद्धतीनं नियोजन आराखडा असणार आहे, तर त्या संदर्भात बैठकीत चर्चा करण्यात आली. बैठक काल रात्री आंदोलन स्थळी पार पडली आणि गोदापट्टा हा खरं तर प्रमुख केंद्र आहे, शेवटचा आश्रय अशा पद्धतीचं jarange पाटलांनी या बैठकीत सांगितलं सुद्धा. चार तारखेला उपोषण सुरू झाल्याच्या नंतर प्रत्येकानं त्या ठिकाणी येऊन भेट द्या, येत जा करत राहा आणि रात्री काही तरुण पोरांनी या अंतरवाली सराटीत मुक्कामाला सुद्धा थांबा अशा पद्धतीचं आवाहन jarange पाटलांनी या बैठकीमध्ये केलं आहे. आणि एकंदरीत सविस्तर चर्चा झालेली आहे. चार तारखेच्या नंतर पुन्हा हे उपोषण चालू राहणार आहे जोपर्यंत हे आंदोलन यशस्वी होत नाही तोपर्यंत. खऱ्या अर्थानं मराठा बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे, सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर हे सगळे सोयऱ्यांचा जो अध्यादेश आहे त्याची सुद्धा अंमलबजावणी झाली पाहिजे अशा बऱ्याच कित्येक मागण्या घेऊन jarange patil गेल्या वर्षापासून या मुद्द्याला धरून हे आंदोलन चालू आहे. मात्र या सगळ्या मागण्या अजूनही मान्य व्हायला तयार नाहीत आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत माघार नाही. शेवटी jarange पाटलांनी चार तारखेला उपोषण नावाचं हत्यार उपसलं आहे आणि पुन्हा एकदा कायद्याच्या चौकटीत बसून jarange patil आंदोलन करणार आहेत, उपोषण करणार आहेत आणि सरकार काय करतं या सगळ्या गोष्टीकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वेळोवेळी तुम्हाला अपडेट आम्ही देत राहू. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.